मित्रांनो, तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार असतील, त्यांची स्थापना तुम्ही करणार असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा आणि महत्त्वाची माहिती आहे. आणि जर तुमच्या घरात गणपती बाप्पा विराजमान होणार नसतील किंवा स्थापना तुम्ही करत नसाल तरी तुम्ही हे काम करू शकता. गणपती बाप्पा 27 ऑगस्ट बुधवारच्या दिवशी घरोघरी किंवा विविध मंडळांमध्ये विराजमान होतील, त्यांची स्थापना होईल, प्राणप्रतिष्ठा होईल. शुभ मुहूर्तावर गणपतीची स्थापना करण्यात येते. गणपतीची स्थापना झाली की तुम्हाला एक गोष्टीचे वाचन करायचे आहे. गणपतीची स्थापना तुम्ही करणार नसाल तरी तुम्ही गणपती बाप्पाच्या आपल्या घरातल्या तांब्या, पितळाच्या, चांदीच्या मूर्तीसमोर हे वाचू शकतात. बरेचसे लोक गणपतीची स्थापना करतात आणि स्थापना झाली की आरती करतात, प्रसाद वाटतात, पण मुख्य गोष्ट नाही करत आणि तिथेच आपली चूक होते. जेव्हा आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करतो, गणपती बाप्पाची स्थापना करतो, तेव्हा हे आपल्या घरात कोणत्या तरी एका सदस्याने वाचायलाच पाहिजे. त्यानेच गणपतीची संपूर्ण पूजा होते आणि पूजा आपली पूर्ण होते, प्राणप्रतिष्ठा पूर्ण होते, गणपतीची स्थापना पूर्ण होते. आता हे काय आहे, केव्हा वाचायचं? तर जेव्हा तुमची गणपतीची स्थापना प्राणप्रतिष्ठा झाली की लगेच तुम्ही हे वाचा किंवा आरती झाल्यावर लगेच वाचा आणि मग प्रसाद खा किंवा नैवेद्य दाखवा. पण गणपतीची स्थापना झाल्यानंतर लगेच तुम्हाला हे वाचायचं आहे आणि हे आहे गणपती अथर्व शीर्ष. भरपूर लोक हे 21च्या संख्येत वाचतात, म्हणजे 21 वेळेस गणपती अथर्व शीर्ष वाचण्यात येते. पण तुम्हाला 21 वेळेस जमत नसेल तर तुम्ही कमीत कमी एक वेळेस तरी गणपती अथर्व शीर्ष गणपती चतुर्थीच्या दिवशी, गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती स्थापना झाल्यानंतर लगेच वाचा. गणपती बाप्पाच्या समोर बसून वाचा. गणपती बाप्पा प्रसन्न होतात, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मुख्य म्हणजे आपली जी पूजा आहे, आपण जी प्राणप्रतिष्ठा करत आहोत ती पूर्ण होते, त्यात कोणते विघ्न येत नाही आणि सगळं सुखकारक होत असते. म्हणून अथर्व शीर्ष हे गणपती स्थापना झाल्यानंतर लगेच वाचायला पाहिजे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.